पाऊस, निसर्ग, चहा, कांदा भजी, कविता, शब्द ऐकून कसा अंगावर सरकन काटा आला. तर मित्रांनो, वर्षातला तो ऋतू आलेला आहे, पावसाळा. यावरती लोकांचं काय मत आहे हे आपण त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. तयार आहात? चला तर मग. अच्छा मित्रांनो, फायनली उन्हाळा संपलाय. मुंबईचा जो कडक उन्हाळा होता तो संपलेला आहे आणि पाऊस आलेला आहे. त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला, कसं वाटतंय?
रिलीफ वाटतोय, कारण की आम्ही दोघं पण मूळचे सातारचे आणि आमच्याकडे फिरण्यासारखं भरपूर काय आहे. म्हणजे हा, पावसाळ्यात कासला फुलं येतात, आमच्याकडे वॉटरफॉल पण भरपूर आहेत.
सातारा तर हिल स्टेशन.
वजराई सर्वात मोठा धबधबा पण आहे, ते बघायला वगैरे भारी, म्हणजे पावसाळ्यात सातारा बघण्यासारखं होतो.
खूप भारी वाटते मरीन ड्राईव्हला फिरायला पण. मुंबईमध्ये वातावरण पण भारी आहे मरीन ड्राईव्हचे.
चांगलं वाटतं एकदम. तुला कसं वाटतं मित्रा?
आता आम्हाला म्हणण्यासारखं म्हणजे ह्या सीझनची आम्ही वाट बघत होतो. म्हणजे सगळीकडे जायला, ट्रॅव्हल करायला खूप चांगलं वाटतं. मरीन ड्राईव्ह असो, दुसरं दादर चौपाटी, बाकी काय मुंबईतले ठिकाणं आहेत, खूप चांगलं वाटतं हा सीझन आला की.
गर्लफ्रेंड नाही तर प्लॅन नाही.
गर्लफ्रेंड नाही तर प्लॅन नाही.
हा, आणि जर नेक्स्ट टाइम पासून पाऊस येत असेल तर एक गर्लफ्रेंड घेऊन या.
आता शेवटी ऍटलीस्ट काय काय गोष्टी आपल्याला स्वतःला करायला लागतात. <laughs> तर पावसाळा आता गर्लफ्रेंड नाही आणू शकत आणि गर्लफ्रेंड पटेपर्यंत पावसाळा निघून जाईल मित्रा.
तोपर्यंत
तोपर्यंत गेला, तोपर्यंत हिवाळा येईल.
सातारकरांसाठी पाऊस सुखाचा असतो कायम, कारण कास पठार, ठोसेघर, वजराई व अनेक वॉटरफॉल वगैरे आहेत सातारमध्ये, त्यामुळे सातारकर कायम वाटच बघत असतात पावसाची.
खूप जास्त रिलीफ वाटतंय.
काय रिॲक्शन आहे तुमच्या?
खूप मस्त वाटतं, पावसात भिजायला वगैरे खूप आवडतं.
बरं, पावसाळ्याच्या काय आठवणी आहेत लहानपणाच्या, की म्हणजे म्हणजे असं बोलतात ना, पावसाळा म्हटलं की खरं आपण डायरेक्ट पाचमध्ये त्या जागी नेऊन ठेवतो. तुझ्यासाठी काय?
माझ्यासाठी म्हणजे माझी एक आठवण होती की आम्ही पन्हाळ्याला गेलेलो पावसाळ्यात. फुल पाऊस पडत होता, आम्ही तिघ जण होतो, दिवसभर पाऊस होता, पण तो मोमेंट म्हणजे अनफॉरगेटेबल होता आमच्यासाठी तो.
शाळेचा पहिला दिवस तर लहानपणी काय रडण्यातच गेला. शाळेत जायचं नसायचं तेव्हा काय कळायचं नाही.
आणि
तर काय मोठं झाल्यानंतर शाळा म्हणजे शाळा सुरू झाली की एक मजा असायची. शाळेतले मित्र भेटतात. अजून काय, मधली सुट्टी, <laughs> मधल्या सुट्टीमध्ये पाऊस पडला तर भिजण्याची अजून एक मजा असायची.
शाळेतला तर पहिली गोष्ट सुट्टी असायची मेन, मग ती एक मजा वेगळी असायची. आणि
जोरात पाऊस पडला की डायरेक्ट टीचर बोलायची की घरी जावा
किंवा असं. हा, आम्ही जायचो म्हणजे स्पेशली की पाऊस आहे म्हणून शाळेत जायचो आम्ही, आणि हाफ डे ने मग यायचे पॅरेंट्स घ्यायला.
आणि त्या भरलेल्या पाण्यामध्ये हळूहळू हळूहळू
खूप खेळायला आवडायचं आम्हाला पावसात. छत्री असायची तरी भिजायचो.
ही मॅडम छत्री विसरून यायची नेहमी शाळेत, त्यामुळे तिला जाम ओरडा पडायचा.
शाळा पहिली मेन म्हणजे शाळाच आहे.
आता पण आम्ही सगळं शाळेजवळ गेलो तरी तीच आठवणी असतात. ते पावसात भिजणं, मित्रांसोबत खेळणं, मंचुरियन पाव खाणं. आमची ते आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, नॉर्मल गोष्ट आहे, मंचुरियन पाव खातात माणसं. किती मुलं वगैरे खायचं वगैरे, आता काहीच नाही ते. आता जॉब वगैरे सगळं ते चालू झालं, त्यापासून सगळं चेंज.
काय असंच मुलांबर नदीला पूर आला की जायचं पाण्यात वगैरे, इकडं तिकडं पोरं गावातले आमची म्हणजे मुलं वगैरे आहेत, त्यांच्यावर फिरणं वगैरे. मग काय मासे वगैरे, मासे खेकडे काय असेल ते आपल्या गावाकडच्या सगळ्या आठवणी लहानपणीच्या. गावातनं बाहेर पडल्यापासून मग परत काय आता कमी झालं ते बऱ्यापैकी, पुण्यात वगैरे शिफ्ट झाल्यापासून.
आणि खायला काय आवडतं तुम्हाला पावसाळ्यात सर्वात जास्त?
खायला आता कांदा भजी.
कांदा भजी आणि गरम चाय, वा वा, फुल फील आहे. काय म्हणतो?
फुल फील.
कांद्याची भजी.
कांद्याची भजी, वा.
कांद्याची भजी, चिकन,
माहोल, फुल माहोल.
फुल माहोल.
आणि प्यायला?
प्यायला काय, प्यायला
<laughs> म्हणून मी फक्त प्यायला एवढंच विचारलं, त्याच्या पुढे आता प्रत्येकाची चॉईस असते बाबा, चहा, चहा मद्य जे काय ज्याला आवडेल.
चहा चहा.
बरोबर, चहा. अच्छा मित्रा, खायला काय आवडतं पावसाळ्यामध्ये सर्वात जास्त?
कांदा भजी.
कांदा भजी. तुला?
माझं फेवरेट खेकडे आहेत.
खेकडे?
म्हणजे ह्याच्यात कुर्ले बोलतात मालवणीत, ते खेकडे फेवरेट. हो, खूप खूप म्हणजे गावी वगैरे गेलो की खेकडे मजा येते.
खूप आवडतं.
मी बाजूला वडापाव खूप चांगला लागतो, एकदम एकदम भारी लागतो. आणि ते पण घरामध्ये आणून देतात, मग तर खूपच चांगलं.
कुठल्याही ऋतूमध्ये?
हा, असं काय नाही, ते काका आमच्या ओळखीचे आहेत. ते आजोबा काकाला सांगतो, काका की वडापाव आणून देतात.
अच्छा, खायला काय आवडतं सर्वात जास्त पावसाळ्यात?
कांदा भजी.
कांदा भजी आणि चहा. चहा लवर आहात?
चहा बाबा लागतोच.
एक नंबर. तुम्हाला?
वडापाव आणि चहा.
वडापाव आणि चहा. mumbaikar शेवटी म्हटलं तर वडापाव कुठेतरी टाकणार आहे असं मध्ये, बरोबर? बरं, काय काय करणार तुम्ही या पावसाळ्यात, म्हणजे काय काय प्लॅन्स आहेत तुमचे?
नाही, फिरायला जायचं, टूरला जायचं ठरले.
कुठे टूरला जायचं ठरलंय?
लोणावळा.
लोणावळा. लोणावळा तर आपलं हक्से ठिकाण आहे, म्हणजे हिल स्टेशन आहे, तर तिकडे थंडगार वारा आणि धुकं असतातच.
गावी सातारा. सातारा फिरायला.
सातारा पावसाळ्यात सातारा मस्ट.
आता वॉटरफॉलला वगैरे?
वॉटरफॉलला वजरायला जाणार. केळवली म्हणून एक धबधबा आहे, तो पण एक बेस्ट आहे साताऱ्यामधला स्पॉट. हिडन स्पॉटच आहे तो बऱ्यापैकी.
एवढे स्पॉट आहेत की पावसाळ्यात म्हणजे गरज लागत नाही जास्त बाहेर कुठं जायची.
माथेरान जाणार.
अरे वा, हिल स्टेशन. आणि अजून काही असं वॉटरफॉल्स, ट्रेकिंग वगैरे?
नाही अजून, हा अजून माथेरानच ठरलंय, नंतर जसं होईल तसं जाऊ.
पावसाळ्याबद्दल सर्वात जास्त कोणती गोष्ट आवडते, एक गोष्ट?
पावसाळ्यामध्ये पाऊस आला, बाहेर भिजायला खूप मस्त वाटतं. बारक्या पोरांसंग एवढे मोठं झाले तरी भिजायला आवडतच.
लहान मुलांसारखी मजा करायला खूप आवडते, पाण्यामध्ये खूप खेळायला आवडतं.
आवडतं. आणि तुला मित्रा?
मला एवढं नाही आवडत पाऊस.
जे वातावरण होतं त्यामध्ये असं म्हणजे वेगळ्या प्रकारचा फील असतोय, माणसांना बाहेर पडू वाटतं.
नवीन नवीन गोष्टी एक्सप्लोअर करायला त्या ऋतूमध्ये भरपूर हे मिळतं आपल्याला.
खूप मजा येते. चाळीची जी मजा आहे ती वेगळीच आहे, एकदम वेगळाच फील आहे.
जसं की?
जसं की आपल्या छपरावरून पाणी टपकतंय, त्याच्यावर हात ठेवून असं करणं, ती फीलच वेगळी, पुरा फीलच वेगळा आहे तो.
चिखलामध्ये झोपणं, आमच्या इथे मैदान आहे, मैदानामध्ये झोपतो आम्ही.
अरे वा.
Swimming pool, swimming pool.
म्हणजे कुठल्याही कुठल्याही गोष्टीमध्ये, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधणं हे चाळीवाल्यांना बरोबर माहिती आहे. आणि पावसाळा कसा एन्जॉय करणार आहात किंवा काय करणार आहात, पावसाळ्याचं काय वर्णन कराल तुम्ही?
सध्या जॉबवर, <laughs> पावसाळा असला तरी जॉबला तर जावंच लागेल.
आणि जॉब मधून हाफ डे नाही मिळत.
तेच.
किती पण पाऊस पडला तरी.
सुट्टी पण नाही आणि हाफ डे पण नाही मिळत.
तर मित्रांनो, पावसाळा आलेला आहे. पावसाळा जितका जास्त आनंददायी आहे तितकाच किंवा त्याहून जास्त धोकादायक सुद्धा आहे. तर कृपया तुम्ही सुरक्षितता बाळगा आणि पावसाचा आनंद घ्या. तर ही व्हिडिओ आवडली असल्यास लाईक, कॉमेंट आणि शेअर करायला विसरू नका. तुमचे प्लॅन्स, तुमच्या पावसाळ्यातल्या आठवणी कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. तर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तोपर्यंत राम राम.